मतदानासाठी जाताना मतदाराचा मृत्यू झालेला आहे. प्रकाश चिनकुटे असं या मृत मतदाराचं नाव आहे. मतदान केंद्राजवळच चक्कर येऊन ते कोसळले. मतदान केंद्रापासून अवघ्या 100 मीटर अंतरावरच असताना त्यांना चक्कर आली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झालेला आहे. महाड तालुक्यातील किंजळोली दाभेकर कोंड इथली ही घटना आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, काय अधिकची माहिती आहे?
वाजण्याच्या सुमारास हे दाभेकर कोंडचे प्रकाश चिनकट जे आहेत ते मतदानासाठी निघाले होते आणि मतदान केंद्राच्या जवळपास पोहोचले. साधारण 100 मीटर अंतरावर असतानाच ते चक्कर येऊन कोसळले आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना लगेच महाडच्या रुग्णालयात आणले, जिल्हा रुग्णालयात, आणि परंतु तिथल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. खरं तर ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. मतदारांना म्हणजे हे घटना नेमकी कशामुळे घडली, त्यांचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र ही दुर्दैवी घटना आहे. मतदान केंद्रावरती मतदारांना त्रास होऊ नये उन्हाचा यासाठी मंडप टाकलेले आहेत. मात्र दुर्दैवाने प्रकाश चिनकटे यांचा जो मृत्यू आहे तो मतदान केंद्रावर पोहोचण्यापूर्वीच झालेला आहे आणि प्रशासनाने याला दुजोरा दिलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी प्रफुल्ल.